अयोध्या यात्रेसाठी आज साडे अकरा वाजता सुटणारी विशेष रेल्वे सात वाजता सुटेल. आमदार अर्जुन खोतकर यांनी रेल्वे स्टेशन परिसरात भेट दिली. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचा शासन निर्णयानुसार राज्यातील ज्येष्ठ नागरिक जे साठ वर्ष किंवा त्याहून अधिक वयाच्या ज्येष्ठ नागरिकांना भारतातील तीर्थक्षेत्रांना भेट देण्याकरिता मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना महाराष्ट्र शासनामार्फत सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत जालना जिल्ह्यातील आठशे लाभार्थ्यांना रविवारी दिनांक सहा एप्रिल ते दिनांक दहा एप्रिल या कालावधीत जालना येथून अयोध्या श्रीराम मंदिर यात्रेसाठी विशेष रेल्वे प्रस्थान करणार आहे. यावेळी सामाजिक कल्याण व प्रशासनामार्फत लाभार्थ्यांना ओळखपत्राचे वाटप करून नाश्ता पाण्याची व्यवस्था करण्यात आली. शासनाकडून प्रत्येक लाभार्थ्याला तीस हजार रुपयेपर्यंत खर्च व आरोग्य सुविधा पुरवण्यात येणार आहे. त्यामुळे प्रत्येक लाभार्थ्यांमध्ये अयोध्या येथे श्रीराम दर्शन घेण्यासाठी उत्सुकता वाढली आहे. यासाठी जिल्ह्यातील पहिल्या टप्प्यातील आठशे लाभार्थ्यांना तीर्थदर्शनासाठी नेण्यात येणार असून आज दिनांक सहा रविवारी रोजी सकाळी साडे अकरा वाजता सुटणारी जालना अयोध्या मुख्यमंत्री तीर्थ स्पेशल गाडी ही नियोजित वेळेवर न सुटता सायंकाळी सात वाजेच्या सुमारास सुटणार असल्याची माहिती रेल्वे प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. परंतु साडे अकराची वेळ अगोदरच जाहीर केलेली असल्यामुळे या गाडीने तीर्थयात्रा करणारे भाविक आणि त्यांना जोडण्यासाठी रेल्वे स्टेशन परिसरामध्ये नियोजित कार्यक्रम ठेवला होता. या कार्यक्रमाला जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांनी उपस्थिती दर्शवली होती. यावेळी माध्यमांशी बोलताना खोतकर म्हणाले की आमच्या सरकारने ज्येष्ठ भक्तांसाठी अत्यंत चांगली योजना आणल्याचे सर्व भाविक भक्तांमध्ये आनंद व्यक्त होत असल्याचे ते म्हणाले.
संपूर्ण राज्यामध्ये आनंदी आनंद आहे. आज रामनवमीचा पर्व अत्यंत धूमधडाक्यामध्ये साजरा होत आहे. आज जालन्याहून सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून एक विशेष ट्रेन आठशे लोकांना घेऊन रामांच्या दर्शनासाठी जात आहे, श्रीरामाच्या दर्शनासाठी जात आहे. ही अत्यंत आनंदाची समाधानाची बाब आहे. आठशे लोक या ठिकाणी आमच्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी सामाजिक न्याय विभागाने निर्णय घेतला. माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांच्या कार्यकाळात ही योजना मंजूर झाली आणि तीच योजना पुन्हा एकदा माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या कार्यकाळात सुरू झालेली आहे. त्यामुळं सर्वसामान्य घरातील माता भगिनींना या ठिकाणी अशा पद्धतीचं तीर्थाटन करता येतं. तीस हजार रुपये प्रत्येक व्यक्तीवर खर्च करणार आहेत. ही अत्यंत आनंदाची समाधानाची बाब आहे. आज पुन्हा एकदा सर्वांना राम राम जन्मभूमीच्या मनपूर्वक शुभेच्छा. किंवा इतर काही अडचण आली, पाणी असेल, काही असेल तर हे पन्नास कर्मचारी आपल्या सर्वांच्या सेवेमध्ये या संपूर्ण डब्यामध्ये आपण ठेवलेले आहेत. आता इकडची काळजी करू नका. रामाची धून तुम्ही लावलेली आहे तर रामाला दर्शनाला जा, आनंदाने दर्शन करून या. माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी हा निर्णय त्या काळात घेतला आणि देशात राज्यातल्या आपल्या अनेक लोकांना तीर्थाटन करण्याचा हा प्रयत्न त्यांनी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये केला. त्यानंतरचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी सुद्धा ही योजना चालू ठेवली. खरं तर आम्ही राज्य सरकारचे मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी ही योजना अशा पद्धतीने या ठिकाणी पुढं सुरू ठेवली. विशेषतः ग्रामीण भागातले आणि विशेषतः सामान्य कुटुंबातले लोक जे तीर्थाटन कधी करू शकत नाहीत अशा लोकांसाठी ही योजना या ठिकाणी आखलेली आहे. त्यामुळं आपण सर्वांनी या ठिकाणी या योजनेचा लाभ लाभार्थी म्हणून या ठिकाणी लाभ घेता ही अत्यंत समाधानाची आनंदाची बाब आहे. मी माझे पक्ष शिवसेना, आमचे भाऊसाहेब घुगे जिल्हा प्रमुख, आमचे भारतीय जनता पक्षाचे जिल्हा प्रमुख बद्री भाऊ, आमचे शहर प्रमुख विष्णू भाऊ किंवा सर्व पदाधिकारी, मेघापासून सर्व पदाधिकारी तुम्हा सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहोत. तुमचा सर्वांचा प्रवास अत्यंत सुखकर व्हावा, आनंदी व्हावा, तुम्ही आनंदाने या ठिकाणी पुन्हा परत यावेत आणि रामभक्तीमध्ये लीन व्हावं. आज रामनवमी आहे. रामनवमीच्या सुद्धा तुम्हा सर्व बंधू भगिनींना मनपूर्वक शुभेच्छा. पुन्हा एकदा तुम्हाला प्रवासाच्या शुभेच्छा. जय हरी, रामकृष्ण हरी. चला मग तुम्हाला शुभेच्छा सर्वांना. पाच लोकांचा हा.